सोलापूरजवळील अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू तर अन्य काही जण जखमी, उपचार त्यांच्यावर सुरू आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की नव्या वर्षाचे राज्यभर उत्साहात स्वागत करण्यात आले. सरत्या वर्षाला निरोप आणि नव्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक जणांनी मंदिरात जाणे पसंत केले. नव्या वर्षात देवदर्शनाला जाताना काळाने घाला घातला. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मेंदर्गीजवळ स्कॉर्पिओ आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. जखमींना सोलापूरमधील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गाणगापूरला जात असताना मेंदर्गीजवळ अपघात झाल्याचे समजते. मृत हे नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती मधून समोर आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.